नमस्ते. आज खूप दिवसांनी फोन घेतला आहे. ॲक्च्युली हे माझं पेरूचं झाड आहे, हे दाखवायचं होतं तुम्हाला. हे पेरूचं झाड आहे, हे मी बारा बाय बाराच्या ग्रो बॅगमध्ये लावलेलं आहे. तुम्ही बघू शकता याला माती खूप जास्त टाकलेली नाही आहे, बऱ्यापैकी म्हणजे निम्मी ग्रो बॅग जवळजवळ रिकामी आहे. मी यात नेहमीप्रमाणे खाली पाला टाकलेला आहे आणि वर माती टाकलेली आहे. यांनी मागच्या वेळी मला एक पेरूचं फळ दिलं होतं आणि त्यानंतर पुन्हा आता खूप सारी फळं लागलेली आहेत. तुम्हाला दाखवते मी. हे पहा, इकडे छोटे तीन चार फळं लागलेली आहेत, तुम्ही बघू शकत असाल. चार फळं आहेत, पुढच्या फांदीला एक आहे, इकडे वर आणखी छान फुलं आलेली आहेत आणि इथे एक आहे, पुन्हा हा एक आहे, हा एक आहे, याच्या मागे आणखी एक आहे, हे पहा हा, आणि इथे खाली एक आहे. अशी खूप सारे फळं लागली आहेत. आणि ॲक्च्युली काय होतं, ह्या ग्रो बॅगमध्ये लावल्यामुळे आणि आता याला फळं खूप जास्त आहेत, त्यामुळे याला रोजच्या रोज पाणी टाकावं लागतं. आणि तसंही मार्च महिना सुरू झाला आहे आणि तुम्ही पाहू शकत असाल माझं झाड खूप छोटं आहे. ही बारा बाय बाराची ग्रो बॅग आहे, ही बारा इंच, ठीक आहे. आणि हे झाड <laughs> अगदीच त्याच्या म्हणजे ग्रो बॅग इतकंच उंच आहे, बारा इंचच असेल बहुतेक असं आपण म्हणू शकतो. आणि त्याला खूप सारी फळं लागली आहेत आणि फळं खूप छान आहे त्याची, अशी आंबट थोडीशी, म्हणजे जसा पेरू असतो थोडं आंबट थोडं गोड आणि आतमध्ये थोडंसं पिंकिश आहे, पूर्ण लाल पण नाही आहे तो, परंतु थोडंसं पिंकिश आहे. आणि मला खूप आवडतात पेरू ॲक्च्युली. माझ्या घरी म्हणजे माझ्या आईकडे पेरूचं झाड आहे, तिने ते माझ्यासाठीच लावलेलं आहे आणि ते पेरू आम्ही खातो मे महिन्याच्या सुट्टीत गेल्यानंतर. मे महिन्याच्या सुट्टीत त्याला खूप सारी फळं असतात. मी तुम्हाला एक दिवस माझ्या आईच्या घरचे पण बाग दाखवेल, खूप सुंदर बाग आहे तिची, ती शेतावर आहे ॲक्च्युली. आणि हे पा, याला इथेही छान कळ्या लागलेल्या आहेत, त्यालाही काही दिवसांनी पेरू येतील. खूप सुंदर पेरू लागतात हे. आणि एक एक फळ तुम्ही लावायला काही हरकत नाही, एक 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 फळ झाड, इथलं एक फळ एक एक कळी गळून गेली आहे. हे पहा, हे एवढं झाड आहे. मी याला तीन बांबूच्या काठ्या लावल्यात आणि तंगूस, या धाग्याला तंगूस म्हणतात ॲक्च्युली, जे शेतकरी असतील त्यांना माहीत असेल. हे तंगूस आहे, तंगूसने ते बांधून टाकलेत, कारण पेरूंचे पेरूंचं वजन एवढं हेवी झालं होतं, ते झाड माझं असं वाकडं होऊन गेलं होतं, त्यामुळे मग म्हटलं त्याला थोडासा सपोर्ट द्यावा म्हणून मग हे तीन तीन काठ्या लावल्यात आणि त्याला तंगुसने बांधलेलं आहे. आणि आता ते छान त्याला सपोर्ट मिळाल्यामुळे पेरूंचीही छान वाढ होईल. आणि आता आपण त्याला हे हे जे आहे पेरूंच्या सोबतच येतं ॲक्च्युली. कधी तुम्ही जर फळं विकत आणली तर त्यासोबत हे आवरण त्या पेरूला किंवा त्या फळाला जे मोठं फळ असतं त्याला हे मिळतं. आमच्याकडे ना एक पक्षी आहे जो गोड फ फळं जी असतील ती फळं खाऊन घेतो. मग आता हा पेरू थोडासा मोठा व्हायला लागला आहे, थोडा सॉफ्ट झाला, त्याच्या चोचीने तोडता यायला लागला की तो ते नक्की खाणार. कारण माझा अंजीरालाही तो तेच करतो, अंजीरही तसेच तोडून आणि खातो. तर हे खूप सोपं आहे, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, हे हे असं हॉलो असतं, म्हणजे ॲक्च्युली ही नेट आहे. थांबा एकच मिनिट. हां, हे असं दिसतं. तर मग हा जो समोरचा भाग आहे, हा समोरचा जो भाग दिसतोय हा त्या पेरूला घालायचा, जेणेकरून हे पहा, हे असं पेरूला कव्हर करून टाकायचं, जेणेकरून मग पक्षी ते पे पेरू किंवा ते फळं खाणार नाही. मी हे प्रत्येक माझ्या फळाला करते. एकच मिनिट. हे पहा, असं मी ते घालून दिलं आहे. मला एका हाताने घालता येईना म्हणून मग फोन खाली ठेवून दिला होता. हे असं मी घातलं आहे. आता पक्ष्याने कितीही प्रयत्न केला तरीही तो ते खाऊ शकणार नाही, कारण पक्षी घाबरतात ॲक्च्युली व्हाईट कलर किंवा असे जे ब्राईट कलर्स असतात त्याला घाबरतात. त्यामुळे पक्षी काही त्याला तोंड लावणार नाही आणि आपला पेरू वाचेल आणि आपल्याला खायला मिळेल. आणखी पंधरा किंवा एक महिना तरी त्या पेरूला मोठं व्हायला आणि पिकायला लागेल. तो जरी त्याचा रंग पालटला असला तरी त्याचं परिपक्वता झालेली नाही आहे, कारण देठ अजूनही पक्के आहेत त्यांचे. देठ जे ज्यावेळेस त्यांचे लूज होतात आणि हाताने सहज तोडता येईल असं करून, त्यावेळेस समजायचं की पेरू आपला झालेला आहे खाण्याजोगा. आणि हा पेरू आणखी मोठा होतो, बऱ्यापैकी मोठा होतो, म्हणजे हातात मावेल या आपल्या उघडलेल्या हातामध्ये, म्हणजे तळव्यावर, मोठ्या तळव्यावर मावेल एवढा मोठा तो पेरू होतो आणि खूप छान लागतो. म्हणजे दोन माणसं आरामात खाऊ शकतील एवढा मोठा पेरू तो होतो. असं माझं हे पेरूचं झाड आहे, बघू शकता. आणि काही कष्ट लागत नाहीत पेरूला, काही औषधं वगैरे मारायची गरज नाही. कधी कधी ॲक्च्युली असं व्हाईट मावा वगैरे पडला तर तुम्ही जे तुमच्या बाकीच्या झाडांना फवारता तेवढंच फक्त फवारायचं आहे, बाकी काही करायचं नाही आहे. एक्स्ट्रा केअरची गरज पडत नाही ॲक्च्युली पेरूला. त्यामुळे तुम्ही आरामात पेरूचं झाड तुमच्या टेरेसवर लावू शकता. तर तुम्ही लावा. Thank you.